सातपूर पोलीस स्टेशन अंतर्गत पाईपलाईन रोड येथे 3 दिवसापूर्वी गळा चिरून झालेल्या 22 वर्षीय हॉटेल कामगाराच्या खुनाचा उलगडा सातपूर पोलिसांनी केला असून नेपाळस्थित मुलीच्या प्रेम प्रकरणातून एकाच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मित्राने हा खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी खून करणाऱ्या ईश्वर शेर सारकी व प्रकाश गोविंद बहादूर शेट्टी, 42, दोघेही राहणार नेपाळ, या दोघांना बुधवारी न्यायालयात हजर केले असता त्यांना 6 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. संशयित ईश्वर सारकी याने घरातील सुरीच्या साहाय्याने महेंद्रचा गच्चीवर गळा चिरून त्याला खाली फेकले. त्यानंतर घरात जाऊन इतर मित्रांना न समजता शांत झोपला. त्यापूर्वी त्याने आपला साथीदार प्रकाश शेट्टी याला आपण घरात गेल्यावर बाहेरून दरवाजाची कडी लावण्यास सांगितले, जेणेकरून ही हत्या नसून आत्महत्या असल्याचे भासवता येईल असा त्याचा प्रयत्न होता. मात्र पोलीस तपासात हत्येचा बनाव उघड झालेला आहे. या घटनेबाबत अधिक माहिती पोलीस आयुक्त मोनिका राऊत यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. पाईपलाईन रोडवरील कौशल्य विला इमारतीच्या टेरेसवर रविवारी रात्री महेंद्र सारकी याची गळा चिरून हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी CCTVवरील फुटेज तपासले असता संशयित ईश्वर व प्रकाश यांना पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी खुनाची कबुली दिली. नेपाळ स्थितीत एका तरुणीवर मयत महेंद्राचे प्रेम होते. तिच्यासोबत तो तासनतास बोलत असे. संशयित आरोपी ईश्वरचे त्या मुलीवर प्रेम जडले होते. तिच्यासोबत ईश्वरने अनेकदा फोनद्वारे बोलण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ती त्याला प्रतिसाद देत नव्हती. मात्र महेंद्र रात्री तिच्याशी बोलत असे हे ईश्वरला खटकत होते. रविवारी नेहमीप्रमाणे महेंद्र टेरेसवर जाऊन तिच्याशी मोबाईलद्वारे बोलत असल्याचे बघून ईश्वरने प्रकाश शेट्टीच्या मदतीने त्याची गळा चिरून हत्या केली. पोलिसांनी दोघांवरही खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. सातपूर पोलिसांनी 1-2 दिवसातच या संपूर्ण घटनेचा उलगडा केलेला आहे. याबाबत अधिक माहिती देताना पोलीस उपायुक्त
सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश साकी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी 302चा गुन्हा दाखल केला होता. त्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी 7 टीम तयार करण्यात आल्या होत्या. ह्याच्यामध्ये युनिट 1, युनिट 2, सातपूर DB आणि अंबड DB यांच्या अंतर्गत 7 टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारखी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मयताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारखी यांनीच ह्या मयताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश प्रकाश शेट्टी हा देखील त्याच्याबरोबर या ठिकाणी त्याच्या मदतनीस असल्याचं लक्षात आलं. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि साधारणतः मुलीच्या प्रेमसंबंधातून हा गुन्हा झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
मॅडम, या गुन्ह्याची उकल.
ते जे एकत्र राहणारे 14 ते 15 लोक होते आणि सगळे राहणारे नेपाळ आणि परिसरातले होते या ठिकाणी. तर त्या सर्व लोकांना आम्ही ताब्यात घेतलं. 7 आम्ही टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीम प्रत्येक टीमला प्रत्येक आरोपीच्या अनुषंगाने इंट्रोगेशन सुरू केलं होतं. त्यांचं दिवसभराचं या ठिकाणी दिवसभराचं त्यांचं कामकाज कसं होतं, कशा पद्धतीने ते राहत होते, त्यांचे मोबाईल फोनचं ॲनालिसिस या ठिकाणी सुरू केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मयत आणि जो काही आरोपी आहे त्या आरोपींच्या फोनमध्ये काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यावरून गुन्ह्याची उकल झाली.
Nashik जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, सातपूर येथून.